जत येथील तहसील कार्यालय व पंचायत समिती सभागृहात तालुकास्तरीय आढावा बैठक पार पडली. या बैठकीत जतचे विद्यमान आमदार gopichandpadalkar यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध शासकीय योजनांची अंमलबजावणी, स्थानिक समस्या, नागरिकांच्या मागण्या आणि विकास कामांचा प्रगती आढावा घेण्यात आला. या बैठकीस प्रांताधिकारी अजित कुमार नष्टे, तहसीलदार प्रवीण धानोरकर, अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास, पोलीस निरीक्षक कोळेकर, गटविकास अधिकारी आनंदा लोकरे आणि मुक्तेश्वर माडगुळकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर क्षीरसागर, कृषी अधिकारी कदम तसेच ST depot manager Desai यांच्यासह सर्व विभागांचे अधिकारी उपस्थित होते. बैठकीत विविध शासकीय योजनांची अंमलबजावणी, स्थानिक समस्या, नागरिकांच्या मागण्या आणि विकास कामांचा प्रगती आढावा घेण्यात आला. प्रशासनाने तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी सज्ज असल्याचे स्पष्ट केले असून जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध असल्याचा पुनरुच्चार करण्यात आला. या बैठकीत तालुक्यातील विविध विकास कामांची माहिती, स्थानिक समस्या आणि नागरिकांच्या मागण्यांवर सखोल चर्चा झाली. प्रशासनाने तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी सज्ज असल्याचे स्पष्ट केले असून जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध असल्याचा पुनरुच्चार करण्यात आला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.